नागरिकांना आपण काय आवाहन करणार?
हा दिवाळी सण आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की दिवाळी सणामध्ये ज्या सुट्ट्या असतात, त्या सुट्ट्यांमध्ये बरेचशी कुटुंब हे गावाला जात असतात, जाताना घर बंद करून जातात. तर आपल्या घरातील जे पण मौल्यवान वस्तू असतील, सोने दागिने असेल, काही रोकड असेल, तर ही शक्यतो बँकेत ठेवा, लॉकरमध्ये ठेवा किंवा सोबत घेऊन जा. घरामध्ये ठेवू नका. आपल्याकडे ज्या पण चोरीच्या किंवा घरफोडीच्या घटना घडतात त्या मोस्टली जे घर बंद आहेत अशाच ठिकाणी घडलेल्या आहेत. आणि ह्या दिवाळी सणाच्या अनुषंगाने पोलीस डिपार्टमेंटकडून अतिरिक्त पेट्रोलिंग देखील वाढवण्यात आलेली आहे. तरी देखील आपण एक काळजी म्हणून जे काही मौल्यवान वस्तू किंवा सोनं नाणं असेल तर ते सुरक्षित ठिकाणी ठेवावं असं सगळ्यांना आवाहन आहे. तसेच या दिवाळी सणाच्या अनुषंगाने फटाक्यांची आतिषबाजी करताना, फटाके फोडताना देखील वैयक्तिक काळजी घ्या. तसेच या फटाक्यांचा इतरांनाही त्रास होणार नाही, इतरांना इजा होणार नाही या अनुषंगाने देखील काळजी घेणं गरजेचं आहे. या दिवाळीमध्ये देखील सायबर फ्रॉडच्या अनुषंगाने काही स्कीम असेल, दिवाळीचा बोनस असेल, काही लकी ड्रॉ असेल, अशा देखील व्हॉट्सअपद्वारे किंवा सोशल मीडियामधून आपल्याला काही संदेश मिळाले तर त्याच्यावर विश्वास ठेवू नका, त्या अफवांना बळी पडू नका. जर असे काही अफवा, स्कॅम आपल्यासोबत घडत असतील तर तात्काळ सायबर पोलीस स्टेशन किंवा नजीकच्या पोलीस स्टेशनला आपण कंप्लेंट दाखल करू शकता. सर्व भुसावळकरांना पोलीस विभागाकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.